सुटला सुटला या मैदानातला गट क्रमांक त्रेसष्ट सुटला. एक बाद झाला.
दहाच्या दहा गाड्या पळत आहेत.
पहिला गट आहे ज्या गटामध्ये दहा गाड्या पळाल्या.
त्यात एक बाद झाला, नऊ पळतात, नऊ जणात लढत चालू आहे. कोण बाजी मारतोय?
बाद झाले.
आड्याल सुंदर अशी गाडी पडते शंभू पासष्ट पासष्ट ची, अतिशय सुंदर. ऐ मागल्या गाडीवर लक्ष द्या.
गाड्या क्रमांक त्रेसष्टचा निकाल, त्रेसष्टचा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून धावली गाडी शंभू पासष्ट पासष्ट निमगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
घ्या चौसष्ट, घ्या
या सहासष्ट लावून घ्या. हा चौसष्ट.
घ्या चौसष्ट लावून घ्या. एक ला स्वामी समर्थ सृष्टी खोमने यांचा शिरपा कोराळे साखरवाडी. दोन ला हरणेश्वर प्रश्न कुमारी अनिशा पाटील कळस. तीन ला रेणुका माता प्रसन्न सर्जा फॅन्स क्लब हे पंढरपूर. चार ला सर्जा राजा फॅन्स क्लब सदाशिवनगर.